श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दोन सप्टेंबर आणि या दिवशी श्रावणातला पाचवा सोमवार आलेला आहे आणि याच दिवशी अमावस्यासुद्धा आलेली आहेत. या अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या तसेच सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्या असं का म्हटलं जातं? जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. यावर्षी तब्बल एकाहत्तर वर्षानंतर हा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. म्हणजेच श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार, याच सोमवारच्या दिवशी मातृदिन, पिठोरी अमावस्या, पोळा, सोमवती अमावस्या यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग हा निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा सोमवारसुद्धा आहे. या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. आणि या सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या अमावस्येच्या दिवशी लोक ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करतात. बरेच जण पवित्र नदीत जाऊन सुद्धा स्नान करून सूर्यदेवाला अर्घ देतात. या दिवशी एखाद्याने आपल्या क्षमतेनुसार गरीब किंवा गरजूंना दान करावे. हे दान केल्याने आपल्याला एक हजार पटीने जास्त पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असतं. परंतु आता सर्वांनाच पवित्र नदीत जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. अशांनी घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून स्नान केलं तर नक्कीच तुम्हाला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल. सोबतच सर्व शत्रूंचा त्रास हा दूर होऊन करणी बाधा, नकारात्मकता, अडचणी नष्ट होईल आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाहीत. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी करायचा आहे. कारण या दिवशी स्नान करायला खूप महत्त्व आहे. जर आपलं महत्त्वाचं एखादं काम पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळा बघा आपलं एखादं काम असतं, खूप महत्त्वाचं असतं, आपण भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु कितीही प्रयत्न केले तरी त्या कामामध्ये अडथळे येत असतात. आपलं महत्त्वाचं काम जे आहे तर ते पूर्ण होत नाही. जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर आपलं कधीही कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, त्या कामामध्ये सतत अडथळे येतात.
आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. सोबतच आपल्या कुटुंबावर सतत वाईट संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात आणि घरामध्ये सतत नकारात्मकता असते. यामुळे घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, आजारपण असतं, घरातील मुलांची प्रगती होत नाही. म्हणून दर अमावस्येला आपल्याला स्नान आणि दान हे करायचंच असतं. तसेच जर तुम्हाला वारंवार एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, म्हणजे ती व्यक्ती तुमची शत्रू असेल, तिचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा माहीत नसेल, परंतु त्या व्यक्तीचा वारंवार तुम्हाला त्रास होत असेल, त्या व्यक्तीमुळे तुमची कोणतीही कामं पूर्ण होत नसेल, तर असा शत्रूंचा त्रास हा दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच बऱ्याच वेळा आपण बघा एखाद्या ठिकाणी जातो, ती जागा चांगली नसते आणि तिथं गेल्यानंतर ना तिथली नकारात्मकता जी आहे तर ती आपल्यासोबत आपल्या घरी येत असते. यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा एक नकारात्मकता तयार होते. त्याचा वाईट प्रभाव हा आपल्या कुटुंबावरती सुद्धा पडत असतो आणि आपल्यावर सुद्धा पडत असतो. म्हणून अचानक आपण चिडचिड करायला लागतो, आपल्या हातात पैसा टिकत नाही, सतत आपल्याला पैशांची चणचण भासत असते. अशा वेळी सुद्धा हे स्नान केल्याने नकारात्मकता, करणी बाधा यासारखे दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. म्हणून या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं. म्हणून जर तुमच्या घराच्या जवळ एखादी पवित्र नदी असेल तर तिथेच जाऊन तुम्ही हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. परंतु आता आमच्या शेजारी पवित्र नदी नाही तर मग तुम्ही घरच्या घरीच ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत. सर्वप्रथम तुम्हाला या दिवशी म्हणजे उद्या सोमवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण हे स्नान ब्रह्ममुहूर्तावरती केल्याने याचं खूप जास्त पटीने आपल्याला फळ मिळत असतं. कारण ब्रह्ममुहूर्त ही अतिशय शुभ वेळ असते. या वेळेमध्ये दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून असं म्हणतात की जेव्हा विशेष स्नान करतो तेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती करावा. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती हे स्नान करण्याचा प्रयत्न करा. परंतु नाही शक्य झालं तर काही हरकत नाही, तुम्ही या वस्तू नेहमीप्रमाणे ज्यावेळी तुम्ही आंघोळ करता त्यावेळेमध्ये तुम्ही टाकून हे स्नान करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे मीठ. तुमच्या घरामध्ये खडे मीठ असेल तर ते मीठ तुम्हाला हातात घ्यायचं आहे. हातात घेतल्यानंतर ना आपल्या स्वतःवरूनच आपल्याला तीन वेळा हे जे मीठ आहे तर हे उतरून घ्यायचं आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत आपल्या हातानेच हे मीठ आपल्याला उतरवायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर ना थोडंसं गंगाजल आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आपण पवित्र गंगेवरती जाऊ स्नान करू शकत नाही, परंतु एक चमचाभर गंगाजल हे आवर्जून आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुम्ही पवित्र नदीमधून आणलेलं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता, किंवा नसेल तुमच्याकडे तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे जाऊन तुम्हाला गंगाजलची एक तीस रुपयाला बॉटल मिळते छोटीशी, ती तुम्हाला घेऊन यायची आहेत आणि ते थोडंसं गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चिमूटभर काळे तीळसुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत.
काळे तीळ हे करणी बाधा, नकारात्मकता आणि पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. म्हणून या दिवशी आपण काळ्या तिळांचं दानसुद्धा करत असतो. म्हणून अगदी चिमूटभर काळे तीळ हे सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि तुम्हाला या पाण्याने स्नान जे आहे तर ते करायचं आहे. या तीन वस्तू टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. आता स्नान करत असताना बघा, हा श्रावणातील पाचवा सोमवार आहे, यामुळे आपल्याला केस धुवायचे नाहीत. जरी अमावस्येला आपण केस धुत असलो तरीसुद्धा तुम्हाला या अमावस्येला केस धुवायचे नाहीत, कारण अमावस्या पण आहे आणि श्रावण सोमवार आहेत. श्रावण सोमवारी केस जे आहेत तर ते धुतले जात नाही, म्हणून फक्त आपल्या खांद्यापासून हे खाली स्नान जे आहे तर ते करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला एक अतिशय प्रभावी मंत्र म्हणत हे स्नान करायचं आहे. तर मंत्र असा आहे, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः. तर हा अत्यंत प्रभावी मंत्र तुम्हाला म्हणत हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करत हा मंत्र म्हणतात तेव्हा पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतात, तृप्त होतात, तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. आणि हे स्नान केल्याने कितीही प्रखर पितृदोष आहे तर तो नष्ट होतो आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात. म्हणून तुम्ही हा एक उपाय येत्या सोमवती अमावस्येला म्हणजे उद्या नक्की करायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे स्नान करून झाल्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, लाल फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, एक दिवा घ्यायचा आहे आणि आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला दोन्ही हाताने तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना ते अर्घ्य आपल्या पायावरती पडणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देतात तेव्हा खाली जे अर्घ्य पडतं तर ते तुम्हाला एखाद्या भांड्यामध्ये साचवून ठेवायचं आहे आणि यानंतर उचलून ते एखाद्या झाडाला तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर दिव्याने तुम्हाला सूर्याला ओवाळायचं आहे. ओम सूर्यदेवताय नमः असं म्हणत तुम्हाला तुमच्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून सूर्याला अर्घ्यसुद्धा तुम्हाला या पद्धतीने द्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादं पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन तुम्हाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. कारण या वृक्षामध्ये साक्षात आपले पितृवास करत असतात, माता लक्ष्मी वास करते आणि म्हणून जेव्हा आपण हे जल पिंपळ वृक्षाला अर्पण करतो तेव्हा पितृ प्रसन्न होतात आणि तृप्त होतात. प्रखर पितृदोष हा नष्ट होतो. घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि कुटुंबाची प्रगती होत असते. यामुळे तुम्ही हा एक उपायसुद्धा नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.